वैजापूर, कन्नड व सिल्लोड विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी दानवे यांनी संवाद साधत मतदारसंघातील निवडणुकीची माहिती घेतली. संभाजीनगर जिल्ह्यात पक्षाचा सहा विधानसभा मतदारसंघात पराभव झाला असेल तरीही प्रचंड मतांचा आशीर्वाद मतदारांनी प्रकट केला आहे. आगामी काळात दुप्पट शक्तीने संघटनात्मक ताकद उभा करून पक्षाला पुन्हा सत्तेत बसवल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचा निर्धार यावेळी दानवे यांनी व्यक्त केला. जिल्ह्यात शिवसेनेचा पराभव झाला असला तरीही युवकांचा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाकडे प्रचंड ओढ वाढला आहे. जनतेने दिलेला कौल मला मान्य नसून असून आगामी काळातही मतदारसंघाच्या विकासासाठी काम करत राहील, असा ठाम विश्वास उमेदवार उदयसिंग राजपूत यांनी व्यक्त केला. याप्रसंगी उमेदवार उदयसिंग राजपूत, सुरेश बनकर, जिल्हा समन्वयक रघुनाथ चव्हाण, किसान सेना जिल्हा प्रमुख बाबासाहेब मोहिते, भास्कर आहारे, उपजिल्हाप्रमुख अवचित नाना अळवळे, युवा सेना जिल्हा युवा अधिकारी विठ्ठल डमाळे, तालुका युवा अधिकारी योगेश पवार, लखन ठाकूर व कैलास जाधव उपस्थित होते.